जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक ग्रंथ Gulamgiriच्या एका महत्त्वपूर्ण भागावर चर्चा करणार आहोत. भाग अकरामध्ये पृष्ठ क्रमांक त्र्याऐंशी ते सत्याऐंशी या पानावरून महात्मा फुलेंनी धर्म, राजनीती, पुराणे आणि शूद्र समाजावरील शोषण यांचा पर्दाफाश केला आणि हे आपण पाहणार आहोत. फुले यांनी पुराण सांगणे, बंडाचे परिणाम, शूद्र संस्थानिक, कुलकर्णी, सरस्वतीची प्रार्थना, जप तप व अनुष्ठानं, देवस्थाने आणि दक्षिणा यासारख्या विषयांवर कडाडून टीका केलेली आहे. यासोबतच त्यांनी समाजातील असमानता टिकून ठेवण्यासाठी भटगारुडी, मूळ पूर्वज, प्रजापती, ईश्वरदत्त धर्म, वेदमंत्र, जादूविद्या आणि मनुसंहिता या गोष्टींचा कसा वापर झाला हे उलगडून दाखवलेले आहे. या विषयावर अधिक जाणून घेण्यासाठी आणि समाजशास्त्र, राजनीती तसेच धर्मातील अन्यायकारक व्यवस्थेचा पर्दाफाश करण्यासाठी या व्हिडिओत नक्की शेवटपर्यंत आपल्याला पाहायचं आहे. आणि यापूर्वीची आमची Gulamgiri या पुस्तकावर आधारित सिरीज ज्यातील हा भाग एक आहेच, तर हे सर्व आपल्याला पाहायचं आहेच. चला या ऐतिहासिक सत्याचा शोध घेऊया आणि महात्मा फुले यांचे विचार समजून घेऊया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया Gulamgiri भाग अकरावा, ज्यातील विषय आहेत पुराणे सांगणे, बंडे वगैरे परिणाम, शूद्र संस्थानिक, कुलकर्णी, सरस्वतीची प्रार्थना, जप अनुष्ठाने, देवस्थाने, दक्षिणा, मोठ्या आडनावांच्या सभा इत्यादिकांविषयी. धोंडीबा आणि ज्योतिबा कशा प्रकारचे संवाद करतात ते यांनी इथे मांडलेले आहे. धोंडीबा विचारतात, काय या अधम भटगारुड्यांच्या दंगेखोर मूळ पूर्वजांनी या देशात येऊन येथील आपल्या मूळ पूर्वजांचा मोड करून त्यास आपले दास केल्यानंतर त्यांनी आपल्या मनगटाचा प्रजापती करून आपला दंगेखोरीचा धर्म बराच गाजविला. त्यामध्ये त्यांनी मोठा पुरुषार्थ केला असे माझ्याने म्हणवत नाही, परंतु जर कदाचित आपल्या पूर्वजांनी भटांच्या पूर्वजांचा मोड केला असता तर त्या आपल्या पूर्वजांनी आपल्या मनगटाचे लिंग करून भटांचे पूर्वजास आपले दास करण्यास कमी केले असते काय? असो, पुढे जेव्हा भटांनी त्या आपल्या पूर्वजांच्या दांडगाव्यास संधी साधून मध्येच ईश्वरदत्त धर्माचे रूपक देऊन त्या कृत्रिमी धर्माच्या आडून कित्येक भटांनी एकंदर सर्व अज्ञानी शूद्रांच्या मनात आमच्या दयाळू इंग्रज सरकारचा द्वेष भरविण्याची कल्पना काढिली, ती कोणती? यावर ज्योतिराव उत्तर देतात, कित्येक भटांनी चव्हाट्यातील मारुतीसारख्या महावीरांच्या देवळी रात्री बसून मोठा धार्मिकपणाचा डौल घालून वरकांती ज्ञान सांगण्याचा भाव दाखवून आतून भागवतासारख्या ग्रंथातील खोट्या नाट्या गोष्टींची पुराणे अज्ञानी शूद्रास सांगून त्यांची मने भ्रष्ट करून त्यांनी त्या बळीच्या मतानुयायी लोकांच्या वाऱ्यास देखील उभे राहू नये म्हणून उपदेश करून उगीच तरी बसले नाही, पण त्यांनी संधी साधल्याबरोबर त्याच इंग्रजी राज्याचा द्वेष भरून त्यांनी या देशात मोठमोठाली बंडे उपस्थित केली नाहीत काय? धोंडीबा पुढे विचारतात, होय, कारण आजपावे तो जी जी काही मोठमोठाली बंडे झाली त्यामध्ये आतून किंवा बाहेरून मुख्य अग्रेसर भटजी नाहीत असे बंड सापडत नाही. पहा, उमाजी रामोशांच्या बंडात काळ्या पाण्याची शिक्षा झालेला धोंडोपंत सापडतो. त्याचप्रमाणे कालच्या थोरल्या चपाती गूढ बंडात परदेशी भटपांडे, कोकण्या नाना, तात्या टोप्या वगैरे अनेक देशस्थ भटजी सापडतात. यावर ज्योतिराव म्हणतात, परंतु त्याचप्रमाणे शूद्र संस्थानिक शिंदे होळकर हे नानाचे काही अंशी चाकरीच्या संबंधाने नातेवाईक असता त्यांनी त्या बंडखोरांची काडी मात्र पर्वा न करिता तसल्या संकटकाळी आमच्या इंग्रज सरकारास किती मदत केली हेही पहा. असो, ते भटांनी उपस्थित केलेले बंड मोडण्याकरता आमच्या सरकारास कर्ज झाले असेल खरे व ते कर्ज अदा होण्याच्या भरीस प्रथम पर्वतीसारखी निरर्थक संस्थाने न घालता आमच्या सरकारने नवीन कर कोणावर बसविला? अपराधी निरपराधी रयतेची आवडनिवड न करता एकंदर सर्व रयतेवर बसविला, हे बरे केले. परंतु तो कर या बापुड्या अज्ञानी शूद्रांवर मुकर्रर करण्याचे काम आमच्या अतिशहाण्या सरकारने कोणाकडे सोपविले? शूद्र संस्थानिकांनी आपल्या जातीच्या नानास यथाकाळी मदत केली नाही. सबब आतल्या तर्फडून त्यास शिमग्यातील सरकारासहित आशीर्वाद देणाऱ्या, त्रिकाळ स्नान करून शुद्ध होणाऱ्या द्रव्य चुकलो ब्रह्मनिष्ठ भटजी कुलकर्ण्यांकडे सोपिले. अरे या कर्मनष्ट ग्रामरक्षांकडे त्या मूळ शूद्र संस्थानिकांनी आपल्या जातीच्या नानास यथाकाळी मदत केली नाही. सबब आतल्या तर्फडून त्यास शिमग्यातील संस्कारासहित आशीर्वाद देणाऱ्या, त्रिकाळ स्नान करून शुद्ध होणाऱ्या द्रव्य चुकलो ब्रह्मनिष्ठ भटजी कुलकर्ण्यांकडे सोपिले. अरे या कर्मनष्ट ग्रामराक्षसांकडे त्या मूळ ब्रह्मराक्षसाने सरकारी दप्तराचे काम सोपविल्या दिवसापासून त्यांनी शूद्रांचा पिच्छा सोडला नाही. तथापि मध्ये एकदा मुसलमान राजांनी सर्व गावच्या पशुपक्ष्यांचे गळे सुरीने कापून त्यास हलाल करण्याचे काम आपल्या जातीच्या मुलान्याकडे सोपिले. या पटाईत भटजींनी लेखणीने शूद्रांचे गळे कापण्यास मुलान्यास मागे हटविले. यास्तव सर्व लोकांनी सरकारची वाट न पाहता या ग्रामराक्षसास कलम कसाई अशी पदवी दिलेली अद्याप चालू असून आपले शहाणे सरकार त्यांच्या इतर सर्व कामगारांसारख्या बदल्या न करता त्यांच्या फक्त संमती घेऊन अज्ञानी लोकांवर कर मुकर्रर केल्याबद्दल नोटिशी तयार करून पुढे त्यास कुलकर्ण्या सर्व लोकांच्या घरोघर जाऊन त्यांच्या भेटी घेऊन नोटिशी वाटण्याचे काम सोपते. नंतर त्या नोटिशी पोहोचून भेट घेणाऱ्या कुलकर्ण्यांच्या फक्त संमती घेऊन सरकार त्यापैकी कित्येक नोटिशी रद्द करून अज्ञानी लोकांचा कर बहाल करते. याला म्हणावे तरी काय? धोंडीबा पुढे म्हणतात, असे करण्यापासून कुलकर्ण्यास काही फायदा होत असेल काय? ज्योतिराव उत्तर देतात, त्यापासून कुलकर्ण्यास काही फायदा होतो किंवा नाही हे त्यांचे मन जाणे, परंतु त्यास जरी एखाद्या आडदांड खपाट्यापासून काही फायदा होत नसेल तथापि ते त्यास अशा नोटिशी देऊन त्यांची निदान आठ चार दिवसांची खोटी करून त्यांची हेलपाट्याखाली चांगली खोड मोडून त्याचवर आपला चेक बसवून तसल्या कामात कवडी रेवडीच्या हात न लावता बाकीची सर्व कामे त्यांनी शुद्ध बगळ्याच्या परी लक्ष लावून इतक्या निष्ठेने केली की एकंदर सर्व अक्षरशून्य आबालवृद्धांनी शंकराचार्यांसारखी लक्ष्मीची अशी स्तुती केली की हे आमच्या सरकारी सरस्वतीबाई, तू आमच्या कायद्यावरून अडवून लाच खाणारास व त्याचप्रमाणे लाचार झाल्यामुळे लाच देणाऱ्यास सारखी शिक्षा देतेस, यास्तव तू धन्य आहेस. तेव्हा तिने प्रसन्न होऊन काही कुलकर्ण्यांच्या घरावर मात्र सतत कित्येक रात्री सुती रुपयांची दृष्टी पाडली, म्हणून लोकात फार गवगवा उठला होता. मग हे खरे असल्यास त्याचा तपास काढून अशा पुण्यातील कुलकर्ण्यास पालख्या न मिळण्यास भलत्या एखाद्या वारूवर बसून त्यास रस्तोरस्ती मिरवण्याचे काम आपल्या सरकारचे होय. यावर पुढे धोंडीबा म्हणतात, अहो भटांनी निर्माण केलेल्या चेष्टा मागे चार बुद्धिमान गृहस्थांनी कैद करून त्या बळीराजाच्या सेनापतीच्या पाहण्यात दिल्या असून त्या आताशी त्या पहारेकऱ्यांच्या नजरा चुकून अशा कलम कसायास प्रसन्न होऊ लागल्या. म्हणूनच आताच्या कित्येक भटांनी शूद्रांच्या श्रमरूप पट्टी द्रव्यापासून मोठमोठाले विद्वान होऊन त्याविषयी शूद्रांचे काडी मात्र उतराई न होता त्यांनी दोन दिवस पाहिजेल तशा मनमौज्या मारून अखेरीस मोठा स्नान संध्याशीलपणाचा डौल घालून आपली वेदमंत्र जादूविद्या खरी आहे असे एकंदर सर्व अज्ञानी शूद्रांच्या मनावर वजन बसून त्यांनी आपल्या नादी लागावे म्हणून त्यांनी शादावलाच्या मागच्या अथवा पुढच्या लिंगापुढे आम्ही आपसात वर्गण्या करून मजूर भटाकडून जप अनुष्ठान करविल्यामुळे यंदा पाऊस फार पडला व महामारीचा उपद्रव फार कमी झाला असे त्यांनी शेवटच्या दिवशी थापा देऊन मोठाल्या यात्रा भरून त्यामध्ये प्रथम आपल्या जातीच्या ऐदी भटास मात्र यथासांग भोजने देऊन त्यातून उरलेले अन्न बाकी सर्व प्रकारच्या अज्ञानी शूद्रांच्या पंक्ती पाडून त्यातून कोणास निस्ता मुठभर भातच, कोणास निस्ते वरणच आणि पुष्कळास निस्त्या शिमग्याच्या पोळ्याच वाढून त्या सर्वांस तृप्त केल्यानंतर त्यातून कित्येक भटांनी त्या अज्ञानी लोकांच्या मनावर आपल्या वेदमंत्र जादूचे वजन बसावे म्हणून उपदेश करण्याचे सपाटे चालविले आहेत खरे, परंतु ते अशा प्रसंगी इंग्रज लोकांस प्रसाद घेण्याकरता आमंत्रण का करत नाहीत? ज्योतिबा उत्तर देतात, अरे अशा होल्या कोल्ह्यांनी अशी चार भाताची शेती टाकून यू यू करून जमविलेल्या भटांनी जरी पल्लोगणती रुद्र करून भोभो केले तथापि त्यांच्याने आपल्या इंग्रज बहादरास प्रसाद देवेल काय? धोंडीबा पुढे म्हणतात, पुरे करा, टट्टू को टुमनी और तेजी को इशारा बस है. यापेक्षा अधिक सूचना करण्याची गरज नाही. एकदा दुधाने पोळलेली ताक फुंकून पीत असते या म्हणीप्रमाणे. पुढे ज्योतिबा म्हणतात, बरे तुझी मर्जी, तसे का होईना, परंतु आताचे सुधारलेले भट आपल्या जादूमंत्र विद्येस व तत्संबंधी जप अनुष्ठानास पाहिजेल तितकी कलई घेऊन एकंदर सर्व गल्लीकुचींनी का भोकत फिरेनात, त्यात कोणाची काही कमी होत नाही. परंतु तसल्या लोकातील अथवा धन्याच्या कुळास सातारच्या गडावर कैद करून ठेवणाऱ्या नेमक हरामी बाजीसारख्या पावणे आठ भटराजांनी रात्रंदिवस शेती खपणाऱ्या अज्ञानी शूद्रांच्या श्रमाचा पैसा घेऊन ढमढेऱ्यासारख्या पहिल्या प्रतीच्या जहामर्द भटसरदारास सरंजाम करून दिलेल्या सनदातील कारणे पाहून फर्स्ट सॉट टरकांड साहेबासारख्या पवित्र इनाम कमिशनरास अंगास देखील आनंद आणि शहारे उभे राहील. मग तेथे इतरांचा काय पाड? त्यांनी पर्वतासारखी अनेक संस्थाने स्थापून त्यामध्ये इतर सर्व जातीच्या आंधळ्या पांगळ्या रांडामुंडांची व त्यांच्या पोरक्या अज्ञानी अर्भकांची काडी मात्र पर्वा न करता फक्त आपल्या जातीच्या धष्टपुष्ट आळशी भटास दररोज नाना तऱ्हेची मिष्टान्न भोजने घालण्याची वहिवाट घातली. त्याचप्रमाणे त्यांच्या मतलबी ग्रंथाचे अध्ययन करणाऱ्या भटास यथासांग वार्षिक दक्षिणा देण्याची वहिवाट घातली. ही सर्व त्यांनी उपस्थित केलेली कृत्रिमे ह्या काळ पावेतो आपल्या सरकारने तशीच कायम ठेवली आहेत. हा त्यांनी आपल्या शहाणपणाला आणि राजनीतीला मोठा बट्टा लावून घेतला म्हणून म्हणण्यास काही हरकत आहे काय? वर लिहिलेल्या पोकळ खर्चापासून भटांखेरीज बाकीच्या सर्व लोकास काडीमात्र फायदा न होता हे फुकटचे खाऊन माजलेले हे कृतघ्न पोड उलटे आपल्या अज्ञानी क्षुद्र दास्यात चेटकी धर्माच्या बापीने आपले पाय धुवून त्यांचे पाणी मात्र त्यास पाजितात. अरे या कर्मनिष्ठ भटांच्या पूर्वजांनी त्यांच्या धर्मशास्त्रास आणि मनुसंहितेतील कित्येक वाक्यास हरताळ लावून अशी नष्टकर्मे कशी केली? आता तरी त्यांनी शुद्धीवर येऊन या कामी आपल्या भोळ्या सरकारचे काही न ऐकता पर्वती वगैरे संस्थानातील शूद्रांच्या घामाच्या पोळ्या कोणी भटांनी खाऊ नयेत म्हणून एक मोठी लठ्ठ सार्वजनिक भटसभा स्थापून तिच्या साहाय्याने याविषयी बंदोबस्त केल्याबरोबर त्यांच्या ग्रंथाचे काही ना काहीतरी पुनर्विवाह उत्तेजक मंडळीवर वजन पडेल. परंतु त्यांनी अशा मोठमोठाल्या आडनावाच्या सभा काढून त्यामध्ये आपल्या डोळ्यातील मुसळ काढण्याचे काम एकीकडेच ठेवून सरकारच्या डोळ्यातील कुसळ अज्ञानी जनास दाखवून ते काढण्याविषयी यास भरीस घालू नये. लंगडी ती लंगडी आणि गावखुरी ही चरेना याला म्हणावे तरी काय? त्यांनी आता आमच्या अज्ञानाने गांजलेल्या सर्व शूद्रास त्या बळीराजाच्या पवित्र आधारावरून त्यांच्या कृत्रिमी खोट्या दास्यत्वापासून मुक्त करणाऱ्या अमेरिकन, स्कॉच आणि इंग्लिश बांधवास कडकडून भेटेतोपर्यंत मध्येच काही धांदल करणाऱ्या भरीस पडू नये. आता पुरे झाल्या त्यांच्या खटपटी, आता धिक्कार असो त्यांच्या चपातीतील आणि वरणभातातील गुढास. अशा प्रकारच्या शब्दामध्ये MahatmaPhule यांनी भाग अकरामध्ये विचार मांडलेले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या Gulamgiri या ग्रंथाच्या माध्यमातून शूद्र समाजावर होणाऱ्या शोषणाचा भेदक उलगडा केला. त्यांनी धर्मपुराणे, अनुष्ठाने आणि समाजातील असमानता टिकून ठेवणाऱ्या व्यवस्थेवर कठोर प्रहार केला आहे. शूद्र संस्थानिकापासून कुलकर्णीपर्यंत, वेद मंत्रापासून मनुसंहितेपर्यंत फुलेंच्या लेखणीतून निघालेला प्रत्येक शब्द सत्याचा शोध घेतो आणि अन्यायाला थेट आव्हान देतो. आजही या विचारांमध्ये आपल्याला समाज सुधारण्याची प्रेरणा मिळते. पुराण सांगणे, राजनीतीचा खेळ, अनुष्ठानांची अंधश्रद्धा आणि प्रस्थापित व्यवस्थेचे षडयंत्र या सगळ्यांवर उघडपणे चर्चा करणे हेच फुलेंच्या कार्याचे खरे मोल आहे. तर मित्रांनो, या विचारांना पुढे नेणे हा आपला खरा धर्म आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की शेअर करा, आपले मत कळवा आणि अशाच क्रांतिकारक विचारांवर आधारित आणखी व्हिडिओ सिरीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सहकार्याने आपण सामाजिक परिवर्तनाचा एक छोटासा टप्पा पार करू शकतो. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत विचारांचा प्रकाश पसरवत राहा. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.